उत्तम, हे तुझे दागिने.
हा?
उत्तम धोंडीबा, तोडे दोन नग, एक एक दाणी. डाग मिळाले?
वय जी, मिळाले. तुकोबा, तुम्ही खरंच सावकारी सोडली?
हो.
समधी कागद बुडवली?
बुडवली, झालो मोकळा.
अहो पण तुम्ही घराची वासच कापून द्यायला लागला.
<laughs>
तुम्ही जगणार कसं?
ए उत्तम, चल बाजूला हो.
अरे
समजा हातात आल्यावर पुळका आला याला. ओ, आमच्या बी जिमिनीची कागद काढा बाहेर.
अरे काशीनाथ, ती गेली इंद्रायणीत वाहून.
गेली वाहून आज म्हणताय, उद्या उद्या आम्हीच डाका टाकला असा आमच्या वाळ आणल्यावर काय करणार आम्ही? आ ते नाही, मला लिहून द्या का माझी काय बाकी नाही म्हणून. हा.
काना, दे रे बाबा याला तसं लिहून.
हा.
आणि माझ्या गोटान पाटल्या?
तुमची कागद यात नाहीत सुंदरात्या.
अशी कशी नसत्याल?
तुकोबांनी आपल्या हिश्श्याची कागद बुडवली म्हातारे. कान्होबाची सावकारी चालूच आहे.
आ मग मी आज कशी कानाच्या हिश्श्याला आली?
आता त्याला काय करणार?
असं कसं काय नाही करणार? म्या म्हातारी रांडाव बाय, पोरीचं लगीन काढलं या. माझ्या गोटान पाटल्या दिल्या बगर म्या नाही जाणार. माझं दागिना घेतल्या बगर म्या जाणार नाही.
ए आगाव आगाव, आता काय काला भाऊजीचं बी दिवाळा काढतीस का? चल निघ इथून.
मी आज बरी कानाच्या वाट्याला देणार नाही.
काय आहे? चला निघा समजा इथून.
वहिनी, वहिनी, काय झालं वहिनी?
फुकून टाकलं याने, समजा फुकून टाकलं भाऊजी.
हे बघा, शांत व्हा वहिनी.
शेवंते,
अहो काय करता वहिनी?
आता हिला सांभाळू दे समजा.
अहो पर तुम्ही मोठे आहात.
आता आम्ही कशाचे मोठे? जो घर सांभाळतो तो मोठा. आम्हाला आमची रोजची मीठ मिरची मिळत राहिली म्हणजे झालं.
वहिनी, अहो आता तुम्ही पण पाठीवरून हात काढून घेतल्यावर आम्ही कुणाकडे बघायचं? आम्हाला लहानच राहू द्या. हे मोठेपणाचं ओझं नको आमच्या अंगावर. आणि तुम्ही काय बी काळजी करू नका, समजा होईल पहिल्यासारखं परत. अहो दादाचं आहे थोड्या दिवसाचं खूळ आहे.
थोड्या दिवसाचं का जलमभराचं कोणला माहित.
तुला आवडलं नाही मी केलं ते?
चाव्या बिव्या राहू द्या, मला तर हे घरच नग.
का?
या घरात इठ्ठलाचं यड हाय.
काय म्हणलीस?
इठ्ठलाचं यड हाय या घराला.